नमस्कार, पूजास किचनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे रेसिपी. तर ती रेसिपी थोडी नवी रेसिपी आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे रोज नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत भेटून जाईल. तर चला आपण रेसिपीसाठी सुरुवात करूया. तर आज आपण बनवणार आहे जी स्त्री डिलेवरी होती तिच्यासाठी खीर. खीर कुठं कुठं खीर म्हणतात, कुठे कुठे पेज म्हणतात. तर ही जी पेज आहे हिने शंभर टक्के जी डिलेवरी स्त्री आहे तिच्या दुधात वाढ होते. तर कशी रेसिपी करायची चला आपण सुरुवात करूया. मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ आपल्याला आधी चाळून घ्यायचं आहे चांगलं. आता हे पीठ आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. खूप गॅस फुल करायचा नाहीये. गॅस जर फुल केला तर हे पीठ डागू पण शकते. तर कमी गॅसवरच आपण हे पीठ भाजणार आहे. जेव्हा पिठाचा सुगंध यायला लागला की गॅस आपल्याला बंद करायचा आहे. तर ह्या पिठात आधी तेल किंवा तूप टाकायचं नाहीये. जर तुम्ही तेल किंवा तूप जर टाकलं तर ह्या पिठाच्या गोठोळी पण होऊ शकते. तर आधी तेल न वापरता आपण कोरडं पीठ भाजून घ्यायचं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता पिठाचा कलर इथे चेंज झालेला आहे. याआधी पण मी एक रेसिपी टाकलेली आहे रव्याची खीर डिलेवारी स्त्रीसाठी कशी करायची. शंभर टक्के दुधात वाढ तर होणारच, पण खायला पण खूप टेस्टी आहे. ती पण रेसिपी बघा, तिची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि आता आपले लहान मुलांना सहा महिन्यानंतर कोणकोणते पदार्थ खायला द्यावेत याची पण रेसिपी येणार आहे. तर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. शेजारीच बेल आयकॉन आहे त्याच्यावरही प्रेस करा, म्हणजेच असे माझे रोज नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. आणि तुमच्या घरात जर लहान मुलं असतील किंवा नातेवाईकात असतील तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा, म्हणजे त्यांना पण मदत होईल. तर मी हे सलग पीठ दहा ते पंधरा मिनिट कमी गॅसवरच भाजून घेतलेलं आहे. हो, आपल्याला कमी गॅसवर दहा ते पंधरा मिनिट हे पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. गॅस अजिबात फुल करायचा नाही आहे. आता तुम्ही बघू शकता तेव्हा पिठाचा कलर कसा होता आणि आत्ता कसा झालेला आहे. एकदम लाल लाल असा कलर झालेला आहे आणि सुगंध इतका छान येत आहे. आता हे पीठ थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेऊया.
आता कढाईमध्ये मी तेल टाकते. तुम्हाला जर गावरान तुपाचा वापर करायचा असेल तर तुम्ही गावरान तूप पण टाकू शकता. तर मी तेल दोन चमचे इतके टाकून त्यात जिरे टाकते. मला हे जिरे तड तडतडले की ते खायला खूप छान वाटतात दाताखाली, म्हणून मी सगळं टाकले आहे. तुम्ही पावडर करून पण टाकू शकता. आता मी एक वाटी पिठाला दोन ग्लास इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि चवीपुरता गूळ टाकायचा आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त गुळाचं प्रमाण करू शकता. आता चवीपुरतं मीठ पण त्या पाण्यातच टाकून घ्यायचं आहे आणि ह्या पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. आता गॅस थोडा आपल्याला फुल करायचा आहे. उकळी येईपर्यंत पीठ पण आपलं थंड झालेलं आहे. आता उकळी छानशी आली की गॅस कमी करायचा आहे आणि तोपर्यंत जे गव्हाचं पीठ थंड झालं की आपल्याला चेक करून बघायचं आणि त्यात थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपल्याला एक आपण उत्तापा बनवतो त्या पद्धतीचं बॅटर करून घ्यायचं. एकदम पातळ, तुम्ही चमच्याच्या साहाय्याने बघा असं या पद्धतीचं पीठ आपलं झालेलं आहे. आता गॅस फुल करायचा आणि गोल गोल बिंगवत हे मिश्रण त्या पाण्यात टाकून द्यायचं आणि मस्त याची उकळी काढून घ्यायची. तर इथे एक चूक अजिबात होऊन द्यायची नाही. जेव्हा आपण गव्हाचं मिश्रण ह्या पाण्यात टाकतो तेव्हा गोठोळी पण होऊ शकते. तर सारखं आपल्याला ढवळत राहायचं आहे, म्हणजे आपली इथे गोठोळी तयार होणार नाही. आणि गोठोळी तयार झाली ना ती पेज जी डिलेवारी स्त्री काय आपल्यासाठी पण खावीशी वाटणार नाही. तर ह्या वाटीने मी सगळं मेजरमेंट घेतलेलं आहे, तुम्हाला पण ह्याच वाटीने सगळं मेजरमेंट घ्यायचं आहे. एकदम चविष्ट खीर होते आपली ही गव्हाच्या पिठाची. तुमच्या इकडे काय बोलतात, गव्हाची खीर बोलतात की गव्हाची पेज बोलतात की काय बोलतात ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर इथे झालेली आहे खीर. तुम्हाला जर अजून पातळ करायची असेल तर तुम्ही पातळ करू शकतात. ही खीर मी माझ्या मुलांना केली होती आणि सेम ह्याच पद्धतीची डिलेवारी स्त्रीसाठी पण करतात, फक्त थोडी पातळ करायची अजून. तर आता दोन मिनिट मी झाकण ठेवून घेतलेलं आहे, मस्त शिजलेले आहे. गॅस आपल्याला बंद करून टाकायचा आहे.
आणि ही जी पेज आहे ना ही गरम गरमच खायची आहे, कारण गरम गरम ही पेज खूप छान लागते. तर ही पेज तुम्ही डिलेवारी स्त्रीला दिवसातून एकदा किंवा दोनदा देऊ शकतात. ह्या खिरीने शंभर टक्के दुधात वाढ होते. तर कशी वाटली रेसिपी ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही रेसिपी तुम्ही पण नक्की आवर्जून बनवून द्या. आणि कोणी कोणी ही रेसिपी सर्व केलेली आहे, खाल्लेली आहे ते पण मला नक्की कळवा, कारण ही रेसिपी मी सर्व केलेली आहे, खूप छान लागते. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much.